हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज मी तुमच्यासाठी ना दोन आसन घेऊन आलेली आहेत, म्हणजे दोन exercise आहेत ज्या तुम्ही दररोज केल्या ना तरी तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे, जे काही तुमचं पोट सुटलंय ते लवकरात लवकर कमी होईल.
two, three, four, five, six,
त्याचप्रमाणे तुमचे हात, तुमचे पाय, गुडघे, शोल्डर हे तुमचे चांगल्या प्रकारे मजबूत होतात ह्या आसनमुळे.
seven, eight, nine, ten,
आणि ज्या स्त्रियांचं सिझरिंग झालंय, ज्यांच्या डिलिव्हरीनंतर पोट खूप सुटलंय, त्यासाठी हे सुद्धा आसन खूप फायदेशीर आहे.
eleven, twelve, दिवस दिवस उलटा, twelve, eleven,
किंवा ज्या स्त्रियांचे रेग्युलर periods येत नाही आहेत त्या लोकांनी सुद्धा हे आसन नक्की करावे.
ten, nine, eight, seven, six,
चक्की चलाव आसन तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे करत आहेत. आपल्याला दोन्ही पाय आपले जेवढे तुम्हाला जमतायत तेवढे ओपन करायचे आहेत.
five, four, three, two, one.
दोन्ही हात आपल्याला interlock करायचे आहेत आणि आपले दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला उजव्या साईडून सर्कल करायचं आहे.
Relax. दोनों लेग्स को एक साथ करेंगे आप.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स कशा प्रकारे करत आहेत.
स्टार्ट करो. One,
असं आपल्याला clockwise ten time, anti clockwise ten time असे तुम्ही याचे तीन सेट मारू शकता.
two, five,
त्यानंतर इथे नौका चलावासन करत आहेत.
six,
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स कशा प्रकारे करत आहेत.
seven, nine,
तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज ना जर तुम्ही दररोज तुमच्या एक्सरसाइजमध्ये ॲड केल्या तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये आठ दिवसातच फरक दिसेल.
ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
खूप साधी आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्ही ह्या regular करून पहा आणि तुमचा result जो काही असेल तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या लोकांना खूप डोकेदुखी आहे किंवा मायग्रेनचा त्रास आहे त्या लोकांनी हे आसन नाही केलं तरीही चालेल, स्किप करू शकता तुम्ही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen.
तर फ्रेंड्स अशाच नवनवीन एक्सरसाइज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.